नमस्कार. सुरुवातीला अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. इतका भयानक अपघात आजपर्यंत कधीच पाहिला नव्हता. जेव्हा मृत्युमुखी पडलेली ती प्रेतं जेव्हा उचलली जात होती तेव्हा अक्षरशः त्या प्रेतांचा कोळसा झालेला आहे आणि आपल्या नातेवाईक कुणीतरी मृत्युमुखी पडला आहे याची ओळख पटवण्यासाठी नातेवाईकांना DNA taste करावी लागते. इतकी विदारक अवस्था अहमदाबाद येथील विमान अपघातामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अहमदाबाद येथील विमान अपघात इतका दुर्दैवी होता की या विमान अपघातामध्ये अनेक लोकांचं दुःखद निधन झालंय. अनेक हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं देखील निधन झालेल्या बातम्या येत आहेत. इथले व्हिडिओज आणि फोटोज जेव्हा आपण पाहतो तेव्हा मनामध्ये अत्यंत वेदना होतात. इतकं दुःख त्यांच्या नातेवाईकांना पचवण्याची ताकद ईश्वरानं द्यावी एवढ्याच अपेक्षा. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ते विमान ज्या हॉस्टेलवरती धडकलं गेलं त्यावेळेस पायलट असलेले सुमित सभरवाल यांना काही सेकंदच निर्णय घेण्यासाठी होता की विमान दाट लोकसंख्येमध्ये वळवायचं की त्याचा कमीत कमी नुकसान होईल हे अनुभवण्यासाठी फक्त 30 ते 40 सेकंद सुमित सभरवाल यांना मिळाले. मित्रांनो, इतकं अत्यंत दुःखद पायलट सुमित सभरवाल यांचं देखील निधन झालेलं आहे. 88 वर्षाचे वडील आहेत जे मुलाची वाट बघतायत. ते पायलट सुमित सभरवाल यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली. आज पायलट सुमित सभरवाल यांच्या समयसूचकतेमुळे हजारो लोकांचा जीव वाचलेला आहे. कारण तेच विमान जर दाट लोकसंख्येच्या शहरावरती पडलं असतं तर हजारो लोक यामध्ये मृत्युमुखी पडले असते. लाखो लिटर इंधन त्या विमानामध्ये होतं, जेणेकरून भला मोठा स्फोट, तो व्हिडिओ आपण बघितलेले आहेत. तेच जर विमान दाट लोकसंख्येवरती पडलं असतं तर हजारो लोकांचा अक्षरशः कोळसा झाला असता. इतकं विदारक अवस्था आज झाली असती. हे वाचवण्यासाठी पायलट सुमित सभरवाल यांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. अगदी 30 ते 40 सेकंदामध्ये त्यांनी निर्णय घेतला आणि शक्यतो अगदी कमीत कमी नुकसान होईल अशा क्षेत्राकडे त्यांनी विमान वळवलं, त्यामुळं हजारो लोकांचा जीव वाचलेला आहे. अशा पायलट सुमित सभरवाल यांच्या समय सूचकतेला आमचा मानाचा मुजरा. या विमान अपघातात जखमी झाल्यांवरती उपचार सुरू आहे, लवकरात लवकर ते बरे होतील. आणि या विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.